आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
मिरजच्या महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पथकाने मिरज सिव्हिल हॉस्पिटलमधून चोरीला गेलेल्या बाळाला अवघ्या अठ्ठेचाळीस तासात शोधून काढलं आहे. बाळ चोरणारी महिला सारा साहेबा साठे वय चोवीस आणि नवजात बालकाला तासगाव तालुक्यातील सावळजमधून ताब्यात घेण्यात आलं आहे. सदर नवजात बालक हे सुखरूप आहे. महात्मा गांधी चौक ठाण्याच्या पोलिसांनी फार मोठी कामगिरी केली आहे. आईपासून दुरावलेल्या नवजात बालकाची भेट पोलिसांच्या तत्परतेमुळे शक्य झाली आहे. मिरज सिव्हिलमधून चोरीला गेलेले बाळ हे पोलिसांच्या कौशल्यपूर्ण तपासामुळे आणि सतर्कतेमुळे केवळ अठ्ठेचाळीस तासात सुखरूप सापडले. अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांनी बाळाला आई कविता समाधान अलदर यांच्याकडे दिले. यावेळी पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे आणि पोलीस पथकातील कर्मचारी, पोलीस आणि रुग्णालयातील डॉक्टर उपस्थित होते. सुखरूप बाळ पोलिसांच्यामुळे मिळाल्यामुळे नातेवाईकांनी पोलिसांचे आभार मानले. मिरजेच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातून तीन दिवसाचे नवजात बालक चोरीला गेल्याची धक्कादायक घटना घडली होती. एका अज्ञात महिलेने या बालकाला पळवून नेलं होतं. या घटनेमुळे खळबळ माजली होती. सोलापूर जिल्ह्यातील कविता समाधान अलदर ही महिला प्रसूतीसाठी मिरज शासकीय रुग्णालय येथे दाखल झाली होती. अज्ञात महिलेने नवजात बालकाला पळवून नेलं होतं. या घटनेनंतर सर्वत्र संताप व्यक्त केला जात होता. पोलिसांनी विविध ठिकाणी तपासासाठी पथके पाठवली होती. महात्मा गांधी चौक पोलिसांनी मोठी कामगिरी केली आहे.
कविता समाधान आलदर. माझं बाळ चोरीला गेलं होतं, ते लगच्या लगेच पोलिसांनी माझ्याशी आणून दिलं. मी हे बाथरूमला गेली तेव्हा आधी एकदा बाथरूमला गेली तेव्हा बाळ माझं रडत होतं, ती तिनं घे घेऊन असं म्हणजे गप्प केलं. परत आली नंतर तिनं मी नाश्ता करत होती. नाश्ता करत असताना ती म्हणली तुम्हाला घेऊन खाता येत नाही, तर माझ्यापाशी मी दूध पाज पाजते. दूध पावडर केलेलं होतं आधी. दूध पावडर केल्यानंतर मग हे सात नंबर वार्डाला जाऊन आणते मी हे लसीकरण.
एवढं. मग काय ते पेपर बी घेऊन गेली आणि ती बी घेऊन गेली. मी एक तास बरोबर वाट बघली बघटली. नंतर आमच्या आई आली. मग आमची आई म्हणली की बा अगं मूल कुठं आहे? तर मग त्या असं असं त्या तुझ्या संग येते ती, तिनं महिलांना घेऊन गेले. मग आमचं वडील पळ पळालं, म्हणजे पोलिसांना सांगितलं.
दोन दिवस आम्ही फक्त चहावरच काढला. आम्हाला अन्न पाणी गोड लागलं नाही. आमच्या डोक्यात येऊन जाऊन तेवढाच विचार. आणि शेवटी आम्ही साहेबाला सुद्धा म्हणलं, आम्हाला काहीतरी करून आम्ही गावाला तोंड दाखवणार नाही, आम्ही मूल नेल्याशिवाय आम्हाला गावाला गेल्यावर विचारणारच की, त्याच्यापेक्षा म्हणलं आम्ही मूल घेऊनच जाणार. ते आमच्या अपेक्षेप्रमाणे पोलीस खात्यानं आमचं आ, ही करून कष्ट करून आमच्या पदरावर आमचा मुलगा दिला, त्यांचा आम्ही आभार मानतो.
आमच्याकडे परवा दिवशी म्हणजे तीन तारखेला अशी माहिती मिळाली होती की सिव्हिल सिव्हिल हॉस्पिटल मिरजमधून एक तीन दिवसाचा बाळ चोरीला गेलेला आहे. त्याची आई जी आहे ते एक तारखेला डिलिव्हरीसाठी ॲडमिट झाली होती. ते सांगोलाचे राहणारे आहे मूळचे आणि त्यानंतर त्याला एक तारखेलाच मूळ जन्माला आला होता आणि त्याला दोन तारखेला एक महिला त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आली आणि त्यांना त्यांचा विश्वास संपादन केला आणि तीन तारखेला दुपारीचे वेळ ते त्या मुलाला घेऊन गायब झाली होती. तर अशी माहिती मिळतानाच आम्ही आमची टीम फॉर्म केली. ते मिरज मिरज उपविभागाचे पूर्ण पोलीस स्टेशनची टीम आमचे S D P O Shri Pranil Gilda यांच्या नेतृत्वाखाली, पोलीस स्टेशन महात्मा गांधीची team A P I Gidde यांच्या नेतृत्वाखाली आणि एल सी बीची team P I Satish Shinde यांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांनी वेगळी वेगळी टीम फॉर्म केली आणि मी तांत्रिक माहिती तसेच जे आमचे ट्रेडिशनल मेथड आहे शोधपत्रिका बनवणे ते पण सायबरची मदतीने आम्ही सी सी टी व्हीमधून फोटो आहे ते अजून जास्त क्लिअर करणे, सी सी टी व्ही कॅमेराकडून ते बॅक ट्रेसिंग करणे, I P dump, tower dump असे सगळे वापर करून, स्रोत वापर करून आम्ही हे गुन्ह्यामध्ये ते आरोपी महिला तर त्याला मूल सोबत आम्ही आता अटक केलेलं आहे. आणि ते आमच्या यामध्ये सर्वात महत्त्वाचा उद्देश हेच होता की जे मूल आहे ते सुखरूप त्याची आईकडे यायला पाहिजे आणि त्यामध्ये आम्हाला कामयाबी भेटलेली आहे. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाच्या आमचे S P sir Shri Sandeep Ghuge ते ट्रेनिंगवरती असतानाच आम्हाला कंटिन्युअस आमच्याकडून फॉलोअप घेत होते आणि मार्गदर्शनही करत होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे गुन्ह्यामध्ये सक्सेसफुली ते तीन दिवसाच्या मुलाला त्याची आईला आता परत करण्यात आलेलं आहे. धन्यवाद. असं दिसून येत आहे की ते दोन तारखेला हॉस्पिटलमध्ये पोहोचलेल्याच्या दिसून येत आहे. वेगळे वेगळे सी सी टी व्ही कॅमेरामध्ये आम्हाला ते दिसते. बाळाची आई आहे, आजी आहे, त्यांच्याशी त्या बोलताना दिसत आहे. बाकी त्यांचे जे महिला ॲडमिट आहे त्यांच्याशी त्यांनी संपर्क साधला होता, तर त्यांनी रेकी केल्याचं दिसून येत आहे. आणि ज्यावेळी तीन तारखेला त्याला योग्य वेळ भेटला त्यावेळी ते त्याला बाळाला घेऊन गेली होती.